नमस्कार. विलास खून प्रकरणामध्ये आता प्रियाला तिच्या कर्माची शिक्षा मिळालेली असते. म्हणजे पोलिसांनी थेट आता प्रियाला तुरुंगात डांबलेलं असतं. प्रिया पोलिसांकडे विनंती करत असते, इन्स्पेक्टर साहेब, यात माझा काही दोष नाही आहे, मी फक्त त्या साक्षीची मैत्रीण आहे इतकंच. त्यावर पोलीस म्हणत असतात, प्रिया एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आत्तापर्यंत काय काय केलं आहे ना याचा सगळा पुरावा आमच्याकडे आहे, आणि तरीही तुम्ही जर असं म्हणत असाल ना तर मात्र तुमच्यासारखे नालायक तुम्हीच. आणि अशातच आता प्रिया तुरुंगात बसून रडत असते. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असते की प्रियाला अटक झाली आहे. मग प्रतिमा लगेचच आता रविराजला फोन करते आणि बोलू लागते, रविराज, प्रियाला अटक झाली आहे का? त्यावर आता रविराज म्हणत असतात, हो, तुझ्या तन्वीला म्हणजेच प्रियाला अटक झाली आहे, कारण तिचं पाप समोर आलं आहे. त्यावर प्रतिमा म्हणत असते, रविराज, तरी मला वाटत होतं हे आपलं रक्त नाहीये. त्यावर रविराज म्हणत असतात, हे बघ प्रतिमा, मला ही खूप आधीच लक्षात आलं होतं, पण शेवटी काही गोष्टी मी मौन बाळगल्या होत्या. आणि अशातच आता प्रतिमाने रविराजला म्हटलेलं असतं, मला प्रियाला भेटायचं आहे, तिला जाब विचारायचा आहे, असं का वागली ती? त्यावर रविराज म्हणत असतात, ठीक आहे, आपण नंतर पोलीस स्टेशनला जाऊया. आणि अशातच आता रविराजने फोन ठेवलेला असतो. इकडे आता सुभेदारांच्या घरातही प्रतिमा हिने फोन केलेला असतो आणि म्हटलेलं असतं, पूर्णाई, मी पोलीस स्टेशनला जाणार आहे, तर तुम्हीही या. या प्रियाला आपल्याला चांगलाच धडा शिकवावा लागणार आहे, तिने केलेल्या गुन्ह्यांची तिला चांगलीच जाण झाली पाहिजे. आणि अशातच आता सगळे सुभेदार आणि किल्लेदार पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेले असतात. तिथे आता प्रियाने या सगळ्यांना पाहून एकच हंबरडा फोडलेला असतो. पूर्णाजी, पूर्णाजी, मला वाचव, बघ मला उगाचच यात अडकवण्यात आलं आहे, मी काही नाही केलं, मी फक्त त्या साक्षीची मैत्रीण होती. त्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, तू काय समजतेस ग स्वतःला? तुला काय वाटतंय, तू आत्तापर्यंत केलेली जेवढी काही पापं आहेत ही काय अशीच लपून राहणार आहेत का? तुला एक गोष्ट लक्षात येत नाहीये, आम्ही तुला किती वेळा सांगितलं सुधार सुधार, पण तू सुधारायचं नावच घेतलं नाहीस, आणि आज शेवटी तुला असं तुरुंगात खितपत पडावं लागणार आहे. त्यावर आता कल्पना पुढे येते आणि म्हणत असते, प्रिया, खरंच मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की हा दिवस पाहावा लागेल, पण शेवटी मला हा दिवस पाहण्यासाठी तू भाग पाडलंस. आणि तेवढ्यात प्रिया म्हणत असते, आई मी काय नाही केलंय, खरंच माझ्यावर विश्वास ठेवा. तेवढ्यात आपण पाहतोय मागून प्रतिमा पुढे येते. ती म्हणत असते, तुझ्या रक्तामध्ये आणि माझ्या रक्तामध्ये खूप फरक आहे, जर तू माझं रक्त असतीस ना तर असं वागली नसतीस, म्हणजे 100% तू माझी मुलगी नाहीयेस. त्यावर आता प्रिया म्हणत असते, आई असं काय बोलतेस तू, आज मी एवढ्या मोठ्या संकटात अडकली आहे तरीही तुला हे रक्त रक्त काय सुचतंय? आणि अशातच आता रविराज म्हणत असतात, प्रतिमा तू कशाला बोलून उगाचच स्वतःची ताकद वाया घालवतेस? अगं या प्रियाला किंवा या तन्वीला काही बोलण्यात अर्थ नाहीये, ही फक्त स्वतःचा विचार करणारी बाई आहे. आणि अशातच आता थेट पोलिसांनी सगळ्यांना म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून जाऊ शकता, आम्ही फार वेळ तुम्हाला बोलायला देऊ शकत नाही. तेवढ्यात प्रतिमा म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब फक्त पुढची 2च मिनटं द्या. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर हो म्हणाले असतात. मग प्रतिमाने आता मागचा पुढचा विचार न करता थेट प्रियाला थोबडवलेलं असतं. अचानकपणे 2 कानाखाली पडल्यामुळे आता प्रिया म्हणत असते, आई नको ना मारूस मला. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, ओ मॅडम तुम्ही असं हल्ला करू शकत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता रविराजने प्रतिमाला थांबवलेलं असतं आणि मग सगळेच तिथून बाहेर पडतात. बाहेर आल्यावर आपण पाहतोय आता महिपत हा समोर उभा असतो. तो रविराजकडे खूपच रागात पाहत असतो. त्यावर लगेचच आता रविराज म्हणत असतात, महिपत असं रागात पाहून काय होणार नाहीये, तुला माहितीये तुझ्या मुलीने खूप मोठा गुन्हा केला आहे, त्याच गोष्टीची शिक्षा तुझ्या मुलीला मिळाली आहे. त्यावर आता महिपत म्हणत असतो, विसरतोयस का हे काळ्या कोटवाल्या, तुझ्या मुलीला देखील आत डांबलं आहे. त्यावर रविराज म्हणत असतो, फक्त तुझ्या मुलीमुळे माझी मुलगी यात निर्दोष असण्याची शक्यता जास्त आहे, फक्त ती तुझ्या मुलीची मैत्रीण होती, हाच तिचा गुन्हा असावा. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट महिपत रविराजला म्हणत असतो, तू तर वकील आहेस, स्वतःच्या मुलीला सोडवशील, पण माझ्या मुलीचं काय? त्यावर रविराज म्हणत असतात, तुझ्या मुलीने विलासला मारलंय, गुन्हा केलाय, त्यासाठी तिला काही वर्ष तरी खितपत पडावंच लागणार आहे. त्यावर आता महिपत म्हणत असतो, हे मला काय माहिती नाही, जर तुझी मुलगी सुटली तर त्यावेळेला माझी मुलगी देखील सुटायला हवी, असंच काहीसं कर, नाहीतर मी तुला जगू देणार नाही. त्यावर रविराज म्हणत असतात, हे बघ महिपत, एक गोष्ट लक्षात ठेव, हे कायद्याचं राज्य आहे, या कायद्याच्या राज्यात अशी दादागिरी करशील ना तर तू देखील तुरुंगाच्या आत असशील. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, जे शक्य नाहीये ना ते बोलू नको, हा महिपत कधीच आत जाऊ शकत नाही. जर कुठे जायचं असेल ना तर अशा ठिकाणी तुम्हा सगळ्यांना पाठवीन ना, तुम्ही तिथून कधी परत येणारच नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता मागून अर्जुन पुढे येतो. तो म्हणत असतो, ए महिप्या, काय धमकी देतोयस का? धमकी देतोयस तू? अरे अजूनही तुझा माज गेला नाही का?
अरे काय माणूस आहेस तू, तुझी मुलगी तुरुंगात गेली आहे तीही खडी फोडायला, आणि तू इथे दादागिरी करतोयस. लक्षात ठेव, एवढे केस तू अटेम्प्ट लावीन ना, चांगला तुरुंगाच्या आत जाशील तू पण. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, अय हलक्यात घेतो का मला, हलक्यात घेतो मला, तू ओळखलेलं नाही अजून, पाणी कम चाय नाही मी, असं तसं बोलून आता महिपतने तिथून काढता पाय घेतलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता रविराज म्हणत असतात, अर्जुन शांत हो, या अशा गुंड लोकांशी अशा भाषेत आपण न बोललेलं बरं. कसं आहे ना, ह्यांच्या मनात कधी काय येईल काय सांगता येत नाही, त्यामुळे आपण यांच्यापासून लांब राहिलेलंच बरं. इकडे आपण पाहतोय आता प्रतिमा खूपच रडत असते. त्यावेळेला आता पूर्णाजी म्हणत असते, काय गं हे प्रतिमा, रडतेस का तू? अगं अशी रडणारी माझी प्रतिमा नाहीये. त्यावर प्रतिमा म्हणत असते, पूर्णा आई काय दिवस पाहायला मिळतोय मला बघ, माझीच मुलगी एवढी मोठी गुन्हेगार निघाली आणि तेही आपल्या अर्जुनसाठी तिने प्रत्येक वेळेला काही ना काही करण्याचा प्रयत्न केला, त्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला, आज तिची अवस्था काय आहे बघ. त्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, हे बघ प्रतिमा, मला कळतंय तुझं आईचं मन आहे आणि तुझी मुलगी तुरुंगाच्या आत असताना तुला काय वाटत असेल हे मला कळतंय, पण लक्षात ठेव प्रतिमा, तिला काही दिवस शिक्षा ही भोगावीच लागेल, तरच तिला कळेल की तिने किती मोठा गुन्हा केलाय ते. आपण जर तिला अर्जुनला सांगून सोडवायला बोललो तर अर्जुन एखाद्या वेळेस सोडवेल, पण शेवटी तिचा माज काही उतरणार नाही. तिचा माज जर उतरवायचा असेल ना तर तिला काही दिवस हे असं राहावंच लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या प्रियाला सोडवण्यासाठी खरंच सुभेदार कुटुंबाने काही धडपड करायला हवी का, का कायमस्वरूपी तिला आतच राहू दिलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.